अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे मराठा समाजातील उद्योजक तयार व्हावेत यासाठी एकतीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरातील शाहू मार्केट येथील असणाऱ्या रामकृष्ण सभागृहात मेळावा होणार असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी कोल्हापुरातील शासकीय विश्रामधाम येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
मराठा उद्योजक करण्यास आम्हाला यश मिळालेले आहे. या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्यातले पंधरा हजार लाभार्थ्यांचा मेळावा आम्ही एकतीस तारखेला रामकृष्ण मंगल कार्यालय मेमन अँड मेमन जवळ कोल्हापूर मार्केट यार्डाच्या मागे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम माझी सर्व कोल्हापूर भागातील तरुण उद्योजकांना, लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण साडेदहा वाजता एकतीस तारखेला कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काही पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नासंदर्भात काही राष्ट्रीयकृत बँका पाच लाखापेक्षा जास्त जर त्या ठिकाणी कर्ज असेल तर तारण मागतं. खरं म्हणजे हे चुकीचं आहे, कारण राष्ट्रीयकृत बँकांना आपण महामंडळ त्या ठिकाणी क्रेडिट गॅरंटी देत असतो. क्रेडिट गॅरंटीची जी फीज असते तीही महामंडळ त्या लाभार्थ्यांना परतावा परत देत असते. अशा प्रकारे एखाद्या लाभार्थ्याची राष्ट्रीयकृत बँकांकडनं चुकीच्या पद्धतीनं जर तारण घेत असेल तर आपण आमच्या महामंडळाच्या समन्वयकांपर्यंत पोचवावं. आम्ही नक्कीच राष्ट्रीयकृत बँकांना त्या पद्धतीची सूचना करू. गरज भासल्यास तर तशी लेखी तक्रारही वरिष्ठांकडे त्या ठिकाणी करू. गेल्या काही महिन्यापासून व्याज परतावना उशिरा येत आहे. त्याचबरोबर काही आमच्या मराठा बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे असं पेपरच्या माध्यमातून काही बातम्या छापून आल्या. ही वस्तुस्थिती खोटी आहे. खासदारकीच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आमच्या विभागाने शंभर कोटीपेक्षा जास्त आर्थिक पैशाची मागणी वि आमच्या संबंधित खात्याला केली होती आणि शंभर कोटीपेक्षा जास्त पैसे असतील तर त्या ठिकाणी अर्थमंत्र्यांची सही लागते, जी आदरणीय अजितदादा पवार आहेत. आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी सही केली जाऊ शकत नाही, नाहीतर आचारसंहितेचा भंग होतो आणि आचारसंहितेची संपली, निकाल लागल्यानंतर त्वरित अजितदादा पवारांनी त्याच्यावरती सही केली आणि एक आठवड्यामध्ये आम्हाला एकशे तीस कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळाला. त्यातला आत्तापर्यंत शंभर कोटी संपली आणि परत नव्यानं त्या ठिकाणी नव्वद कोटीची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. महामंडळाच्या योजनेअंतर्गत आमचा प्रयत्न आहे की कमीत कमी पंधरा दिवसामध्ये तरी व्याज परतावना वेळेवरती आला पाहिजे आणि तशा प्रकारच्या रचना आम्ही त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. नक्कीच आम्हाला विश्वास आहे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो संकल्प केला होता राज्यामध्ये मराठा उद्योजक घडवण्याचा, तो आम्ही एक लाखाचा टप्पा पार केलेला आहे. भविष्यामध्ये आता महामंडळ व्याज परतावना, लवकर एल वाय, बँकेमधून कर्ज मिळालं पाहिजे, याच्यासाठी काही चांगल्या अत्याधुनिक रचना त्या ठिकाणी आम्ही लावू, जेणेकरून लाभार्थ्यांचं त्या ठिकाणी फायदा होईल.